ते आज आपण बनवतोय चिकन मसाला. त्याच्यासाठी लागणारं साहित्य, ते अर्धा किलो चिकन घेतलं आहे. फोडणीसाठी साहित्य कांदा, कढीपत्ता, लसूण, टोमॅटो. मसाल्यांमध्ये घरगुती मसाला, लाल तिखट, हळद, मीठ, चिकन मसाला, गोडा मसाला. तेल तापत ठेवले. आता पहिले लसूण टाकते, कांदा टाकते, कढीपत्ता, कांदा जरा लाल भाजून घेते. आता हे मसाले टाकते, चिकन मसाला टाकते, थोडंसं तेलात भाजून घेते मसाले. टोमॅटो टाकून घेते, जरा टोमॅटो मऊ करून घेते. टोमॅटो आता नरम झाला आहे, आता चिकन टाकून घेते. चिकन चांगला हलवून घेते. आता थोडं झाकण ठेवून वाफ काढून घेते. आता झाकण काढून घेते. चिकनला वाफ आली चांगली. आता हे गोडा मसाला टाकून घेते. मसाला मिक्स करून घेतलाय. आता त्याच्यावर झाकण ठेवते. आता झाकण ठेवते आणि ताटात थोडं पाणी ठेवते वरती, म्हणजे वरच्या पाण्याने चिकन खाली शिजेल. बारीक गॅसवर अर्धा तास चिकन शिजून द्यायचं. गॅस बारीकच ठेवायचा. थोडंसं हलवून घ्यायचं, नाहीतर लागेल खाली. थोडंसं पाणी टाकते, थोडं, एकदम थोडं गरम पाणी आहे, थोडंसं टाकते आणि परत झाकण ठेवते. आता आपलं झालं आहे. अर्धा तास ठेवला होता गॅसवर. आता कोथिंबीर टाकून घेते. आता आपण सर्व करूया.